महायुती सरकारच्या भ्रष्ट मंत्र्यांच्या हकालपट्टीची मागणी, सोलापूरमध्ये शिवसेनेचे जोरदार आंदोलन. दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महायुती सरकारमधील कलंकित आणि भ्रष्ट मंत्र्यांची तात्काळ हकालपट्टी करण्यात यावी, तसेच मुख्यमंत्री हतबल असल्याचा आरोप करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने सोलापूर जिल्हा परिषद आंदोलन गेट येथे जोरदार निदर्शने करण्यात आली. या धरणे आंदोलनात महिलांचा मोठा सहभाग दिसून आला. जिल्हा संघटिका अमिताताई जगदाळे, लोकसभा संघटिका मंगलताई मोरे, उपजिल्हा संघटिका भारती मुनोळी यांनी या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या. यावेळी उपजिल्हा संघटिका ललिता झळके, शहर संघटिका सोनाली भोसले, विधानसभा जिल्हा संघटिका दीपाली पवार, विधानसभा संघटिका शोभा थटकर, उपशहर संघटिका नागू कनमुसे, मीनाक्षी गवळी, अनुसया दहीहंडे, उज्ज्वला भोसले, अर्कल यांच्यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.
हे आंदोलन याच्यासाठी अ, पुकारलं गेलं गेलं आहे की आम्ही जे आता जे लोक आहेत गरीब ते गरीबच राहिलेले आहेत आणि ह्या ह्याच्यामध्ये इतका भ्रष्टाचार वाढलेला आहे, खूप म्हणजे खूप भ्रष्टाचार केलेले आहे ह्या लोकांनी. तर हे सरकार पडलं पाहिजे आणि ह्या सरकारने खूप गद्दारी केली आहे गरीब लोकांबरोबर. लोक महिलांना तर असं आश्वासन दिलं की आम्ही अ, फक्त इलेक्शन पुरतं त्यांनी बोलले की अ, तुम्हाला दीड हजार रुपये देतो. गोरगरिबांना आणि अनपढ लोकांना हे कळत नाही की हे सरकार आपल्याला फसवतंय, ते ह्यांच्या लक्षातच येत नाही, काहीच नाही. दीड हजार रुपये देतो, तीन हजार रुपये देतो, हे सगळं खोटं बोललेत त्यांनी. आणि ह्या महिलांना कुठलेही काही मिळालं नाही, कुणाला रोजगार नाही, काही नाही. महिलांची खूप अडचणी आहेत. आम्ही आता झोपडपट्टीपासून ते घरापर्यंत ते बंगल्यापर्यंत आम्ही फिरून बघतो, पण तळागाळापर्यंत जाणारे ह्या सगळ्या महिलाच आहेत. आणि तुम्हाला सांगते मी, हे जे सरकार आहे खूप भ्रष्टाचारी आहे, तर हे सरकार पडलं पाहिजे. अजितदादा हे सगळे म- पत्ते खेळतात, पैसे खेळतात, हे हे चांगलं वाटतं का? हे सरकार असं चालू शकतं का? तर ह्या सरकारचा उद्धार नाही व्हायला पाहिजे. गालबोट लागतंय नाही लागलेला आहे, हे त्यांच्या कसं लक्षात येत नाहीये? हे सगळं त्यांच्या लक्षात यायला पाहिजे. त्यांना काय वाटतं की आपलं सरकार आहे म्हणजे आपण काही केलं तरी चालतंय, पण हे असं व्हायला नाही पाहिजे. सगळ्या महिला आज तुमच्या बहिणी ह्या सगळ्या तुमच्या पाठीशी होत्या, पण त्या का वेगळ्या झाल्या? तुमच्या सगळ्या कारणामुळं. आणि आम्ही सगळेजण उ- उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्याच पाठीशी राहणार आणि कायम राहणार.
आम्हीच दाखवल्यासारखंच करताय, पण इकडं पुरुषांना किती कातर लागते, किती महागाई झाली.
आम्ही
आज तेल आहे, गॅस आहे, फार महागाई वाढली. हे सरकार पडलं पाहिजे.
आमचेच पैसे आम्हाला देतात.
रक्षाबंधनला प्रत्येक राखी मागे दहा रुपये वाढवले
रक्षाबंधनमध्ये राखी पौर्णिमेला महिलांच्या सत्तर रुपये तिकिटामागे ऐंशी रुपये तिकीट घेण्यात आले.
आणि हे सरकार पडलंच पाहिजे.
महिलांना हे कळलं झालंय की
धिक्कार असो, धिक्कार असो.
जय महाराष्ट्र. मीनाक्षी महादेव गवळी. आज जे हे आंदोलन झाले ते रमी खेळणारे, अं, जादूटोणा करणारे ह्यांना त्यांनी मोठं करायला लागलेत, गोरगरिबांना खालीच ठेवायला लागलेत. आणि जे लाडक्या बहिणींना त्यांनी त्यांनी आश्वासन दिलं, खासदारकीला त्यांची घाबरगुंडी उठली होती का तर आपण आता आमदारकीला कोणीच येऊ शकत नाही, म्हणून लाडक्या बहिणींना त्यांनी आमिष दाखवलं आणि प्रत्येकीला दीड दीड हजार रुपये देतो म्हणले. कुणाचं काही सुद्धा बघितलेलं नाही, सगळ्यांच्या खात्यावर त्यांनी दीड दीड हजार रुपये टाकले आणि आमदारकी झाल्यानंतर सगळ्यांना निवडून काढले त्यांनी. कमीत कमी पंचवीस लाख महिला त्यांनी खाली म्हणजे काढला त्यांनी आणि आता मोजक्या मोजक्याच महिला ठेवलेल्या आहेत त्या. आणि तुम्ही तेवढं जरी केला, आता तुम्हाला महिला ओळखून घेतलेल्या आहेत त्या. तुम्ही आता नगरसेवकच्या ह्याला उभा राहा, तुम्हाला कुणी सुद्धा मतदान देणार नाही आणि हे सरकार पडल्याशिवाय राहणार नाही.